नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. काल 29 महानगरपालिकेचा निकाल लागला. 29 महानगरपालिका, नक्कीच वेगवेगळ्या महानगरपालिकेत वेगवेगळे निकाल आपल्याला बघण्यास मिळाले. सर्वांकडे लक्ष आपलं नक्कीच होतं, परंतु सर्वात जास्त जे लक्ष होतं, जे लक्ष केंद्रित झालं ते अर्थातच मुंबई महानगरपालिका. अर्थातच देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिका. नक्कीच त्यावर भरपूर लक्ष होतं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एवढ्या वर्षानंतर, जवळपास 20 वर्षानंतर एकत्र आले. नक्कीच वेगवेगळ्या गोष्टी घडताना आपण बघितल्या. तिथे जर आपण बघितलं तर त्यांना टक्कर होती भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या युतीची. काय गोष्टी घडल्या, काय निकाल घडला, नक्कीच संपूर्ण गोष्टींवर चर्चा करूया. त्याच्या आधी सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला पुढे बोलूया. तर नक्कीच वेगवेगळ्या युतींवर चर्चा करणार आहोत. तिथे कोणाची युती होती त्यावर सुद्धा नक्कीच चर्चा करणार आहोत. भरपूर काही गोष्टी आहेत, कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक सर्वप्रथम लढण्यात आली हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आपण म्हणू शकतो. परंतु याच्या आधी निकाल सांगणं अत्यंत गरजेचं आहे. खरा किंगमेकर कोण ठरला तिथे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे चला सर्वप्रथम तर निकालाकडे वळूया. तर निकाल काय सांगतो त्यावर नक्कीच चर्चा करूया. तर 227 जागा मुंबई महानगरपालिकेच्या होत्या. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर भाजप सर्वात प्रथम एक नंबरला भाजप ठरलेला आहे. 89 जागा त्यांच्या निवडून आल्या, 89 जागा. त्यानंतर जर बघायचं झालं तर एकनाथ शिंदे यांच्या 29 जागा निवडून आल्या. एकनाथ शिंदे यांच्या 29 जागा निवडून आल्या. फोटो बघू शकता तुम्ही, फोटोमध्ये आहेच. उद्धव ठाकरे यांच्या 65 जागा निवडून आल्या, तसेच मनसेच्या 6. त्यानंतर जर बघायचं झालं तर काँग्रेस 24 जागा निवडून आल्या. त्यानंतर अजित पवार, अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाच्या 3, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या 1, MIMच्या 8 आणि इतर 2 असा हा संपूर्ण निकाल, हा अंतिम निकाल मुंबई महानगरपालिकेचा लागला. आता युती संदर्भात नक्कीच चर्चा करूया. तर आता युती जर आपण बघितली तर तिथं सर्वप्रथम सांगायचं झालं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती आपल्याला दिसली जवळपास 20 वर्षानंतर. भरपूर चर्चा रंगली होती, परंतु 20 वर्षानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आपल्याला एकत्र दिसले या निवडणुकीसाठी. खूप मोठी बातमी नक्कीच आपण म्हणू शकतो. जवळपास 1-1.5 वर्षापासून या युतीला भरपूर वेग आला होता. खरं पाहिलं तर लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ही चर्चा रंगली होती, त्यानंतर विधानसभाच्या वेळेस सुद्धा ही चर्चा रंगली होती, परंतु फक्त चर्चाच राहिली. त्यानंतर विविध कार्यक्रमात सुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आपल्याला एकत्र दिसले होते, परंतु युतीवर शिक्कामोर्तब झालेला नव्हता. त्यानंतर हिंदी सक्तीविरुद्ध मोर्चा निघणार होता, त्या कार्यक्रमात सुद्धा, त्या सभेमध्ये सुद्धा आपल्याला एका मंचावर एवढ्या वर्षानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आपल्याला एकत्रित दिसले. त्यानंतर तर चर्चा जवळपास शिक्कामोर्तब होण्याच्या पायरीवरच आली होती आणि त्यानंतर ही एक प्रकारे आणि एका इंटरव्ह्यूमध्ये जर आपण बघितलं तर महेश मांजरेकर यांनी जो मुलाखत घेतली होती तिथे राज ठाकरे म्हणाले सुद्धा होते की कोणतंच भांडण हे मराठी माणसापेक्षा, मराठी भाषेपेक्षा मोठं नाही. त्याच्यापासूनच ही चर्चा रंगली होती आणि अखेर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, ठाकरे बंधू हे एकत्रित आपल्याला दिसले या निवडणुकीत. आता युतीमध्ये किती मतं मिळाली किंवा किती जागा निवडून आल्या त्यावर नक्कीच चर्चा करूया. आता जर बघितलं तर महायुतीच एक प्रकारे म्हणू, अर्थातच भाजप आणि एकनाथ शिंदे यांची युती ही मुंबईमध्ये होती. तिथे जर आपण बघितलं तर 118 जागा निवडून आल्या त्यांच्या, 118. आता बहुमताला फक्त 114 फक्त नाहीये, खूप मोठी गोष्ट आहे खरं पाहिलं तर. 114 जागा बहुमताला लागत होत्या, तिथे 118 यांच्या आल्या. त्यानंतर आपण ठाकरे बंधू यांच्यावर जर बघितलं तर 72 जागा आल्या त्यांच्या, 72 दिसताय. त्यानंतर काँग्रेसच्या आल्या 24 आणि इतर 3. तर अशा प्रकारचा एक संपूर्ण निकाल हा मुंबई महानगरपालिकेचा लागला. भरपूर काय गोष्टी आहेत, त्यानंतर काय काय स्टेटमेंट आली नक्कीच. आता इथे किंगमेकरची गोष्ट जर विचार करायचं झालं तर अर्थातच महायुती, अर्थातच भाजप आणि एकनाथ शिंदे यांचा पक्ष, यांची युती ही वरचढ ठरली. तिथे त्यांनी सत्ता स्थापन केलेली आहे. जवळपास एवढ्या वर्षानंतर, 20 ते 25 वर्षानंतर, 28 वर्ष म्हणू शकतो, 28 वर्षानंतर शिवसेनेची सत्ता तिथून गेलेली आहे. आता या निकालानंतर राज ठाकरे यांचं वक्तव्य समोर आलं होतं, नक्कीच त्यावर आपण चर्चा करूया. सर्वप्रथम तर काय वक्तव्य आहे त्यावर बोलूया नक्कीच. आपला श्वास हा मराठी आहे हे विसरायचं नाही. आता पुढे काय म्हणाले ते सुद्धा बघूया. सर्वप्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेच्या निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन. यावेळची निवडणूक ही सोपी नव्हती. अचाट धनशक्ती, सत्तेची शक्ती विरुद्ध शिवशक्ती अशी लढाई होती. पण अशा लढाईत सुद्धा दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उत्तम झुंज दिली, याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना यावेळेस अपेक्षित यश मिळालं नाही याचं दुःख आहे, पण म्हणून खचून जाणाऱ्यातले आपण नाही. आपले जे नगरसेवक निवडून आलेले आहेत ते तिथल्या तिथल्या सत्ताधाऱ्यांना पुरून उरतील आणि मराठी माणसाच्या विरोधात काही होत असेल असं दिसलं तर त्या सत्ताधाऱ्यांना जेरीस आणतील हे नक्की. आपली लढाई मराठी माणसांची, मराठी भाषेची, मराठी अस्मितेची नक्कीच आहे. समृद्ध महाराष्ट्रासाठी लढाई आहे. ही लढाई हेच आपलं अस्तित्व आहे.
असं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलेलं आहे. नक्कीच हे निकालानंतरचं त्यांचं हे वक्तव्य समोर आलेलं आहे. आता नक्कीच वेगवेगळे कमेंट्स, वेगवेगळ्या मुद्दे समोर येताना आपण बघतोच आहे. आता जर आपण बघितलं एक प्रकारे मुद्दा तर 70 ते 80 म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या बाजूने काय पॉझिटिव्ह गोष्टी गेल्या ते जर आपण बघायचं झालं तर जवळपास 70 ते 80% लोक उद्धव ठाकरे यांना सोडून गेलेले होते तिथे जर आपण बघितलं तर. आणि 2017 साली आलेल्या नगरसेवकांपैकी सुमारे 53 नगरसेवक, सुमारे म्हणजे 2017मध्ये जे नगरसेवक आले होते त्यापैकी 53 नगरसेवक हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षात दाखल झालेले होते. आणि असं असून सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या अतिशय चांगलं यश आपण तिथं एक प्रकारे म्हणू शकतो. काही ठिकाणी नक्कीच वेगवेगळ्या भूमिका तिथे मांडण्यात आल्या होत्या. मुंबईत संपूर्ण राजकारण हे मराठी भाषा, मराठी माणूस याविषयी फिरताना आपल्याला दिसलं. नक्कीच वेगवेगळ्या युत्या घडताना आपण बघितलंच होतं. परंतु सध्या जर अंतिम गोष्ट सांगायची झाली तर नक्की भाजप आणि एकनाथ शिंदे यांनी तिथे बाजी मारलेली आहे आणि 28 वर्षानंतर शिवसेनेची सत्ता गेली एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो. तुम्हाला या संदर्भात संपूर्ण गोष्टींच्या संदर्भात काय वाटतं, कुठे काय चूक झाली नक्कीच कमेंट करून सांगू शकतात. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.